जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 9 गुणरूपनाम समास 6 गुणरूप निरूपण नाम। श्रीराम समर्थ। आकाश जैसे निराकार तैसा ब्रह्माचा विचार, तेथे वायोचा विकार तैसी मूळमाया। हे दासबोधी असे बोलिले, ज्ञानदशकी प्रांजळ केले, मूळ मायेत दाखविले पंचभूतिक। तेथे जाणीवतो सत्वगुण, मध्यतो रजगुण, नेणीव तमोगुण जाणीजे श्रोती। म्हणाल तेथे कैसी जाणीव, तरी ऐका याचा अभिप्राव, पिंडी महाकारण देही सर्व साक्षिणी अवस्था। तैसी मूळ प्रकृती ब्रह्मांडीचे, देह महाकारण साचे, म्हणून तेथे जाणीवेचे अधिष्ठान आले। असो मूळ माये भीतरी गुप्त त्रिगुण वासकरी, स्पष्ट होता संधी चतुरी जाणावी गुणक्षोभिणी। जैसा तृणाचा पोटराकळा पुढे उकलोन होय मोकळा, तैसी मूळ माया अवलीला गुणा प्रसविली। मूळ माया वायो स्वरूप, ऐका गुणक्षोभिणीचे रूप, गुणविकार होताची अल्प गुणक्षोभिणी बोलिजे। पुढे जाणीव मध्यस्थ नेणीव मिश्रित चालिला स्वभाव, तेथे मातृकास ठाव शब्द झाला। तो शब्दगुण आकाशीचा, ऐसा अभिप्राव येथीचा, शब्देची वेदशास्त्रांचा आकार झाला। पंचभूते त्रिगुणाकार, अवघा वायोचा विकार, जाणीव नेणीवेचा विचार वायोची करिता। वायो नसता कैसी जाणीव, जाणीव नसता कैसी नेणीव, जाणीव नेणीवेस ठाव वायुगुणे। जेथे मुळीच नाही चळण, तेथे कैचे जाणीव लक्षण, म्हणून वायोचा गुण नेमस्त जाणावा। एकापासून एक झाले, हे एक उगेची दिसोनी आले, स्वरूप मुळीच भासले त्रिगुणभूतांचे।
ऐसा हा मुळीचा कर्दमू, पुढे स्पष्टतेचा अनुक्रमू, सांगता एकापासून एक उगमू हेही खरे. वायोचा कर्दम बोलिला, तयापासून अग्नी झाला, तोही पाहता देखिला कर्दमुची. अग्नीपासून झाले आप, तेही कर्दम स्वरूप, आपापासून पृथ्वीचे रूप, तेही कर्दमरूपी. येथे आशंका उठिली, भूतांस जाणीव कोठे देखिली, तरी भूतांत जाणीव हे ऐकली नाही वार्ता. जाणीव म्हणजे जाणते चळण, तेची वायोचे लक्षण, वायो अंगी सकळ गुण मागा निरूपिले. म्हणून जाणीव नेणीव मिश्रित, अवघे चालिले पंचभूत, म्हणून या भूतांत जाणीव असे. कोठे दिसे कोठे न दिसे, परिते भूती व्यापून असे, तीक्ष्ण बुद्धी करिता भासे स्थूळ सूक्ष्म. पंचभूते आकारली, भूती भूते कालवली, तरी पाहता भासली एक स्थूळ एक सूक्ष्मे. निरोध वायू न भासे, तैसी जाणीव न दिसे, न दिसे परिते असे भूतरूपे. काष्टी अग्नी दिसेना, निरोध वायू भासेना, जाणीव तैसी लक्षेना एकाएकी. भूते वेगळाली दिसती, पाहता एकची भासती, बहुत धूर्तपणे प्रचिती ओळखावी. ब्रह्मापासून मूळमाया, मूळ मायेपासून गुणमाया, गुणमायेपासून तया गुणास जन्म. गुणापासून या भूते पावली पष्ट दशेते, ऐसी यांची रूपे समस्ते निरोपिली. आकाश गुणापासून झाले, हे कदापि नाही घडले, शब्द गुणास कल्पिले आकाश वाया. एक सांगता एकची भावी, उगेच करी गथा गोवी, तया वेड्याची उगवी कोणे करावी. शिकविल्याही कळेना, उमजविल्याही उमजेना, दृष्टांतेही तर्केना मंदरूप. भूतांहून भूतथोर, हाही दाविला विचार, परिभूतांवडील स्वतंत्र कोण आहे. जेथे मूळमाया पंचभूतिक, तेथे काय राहिला विवेक, मूळ माये परते एक निर्गुण ब्रह्म. ब्रह्मी मूळमाया झाली, तिची लीला परीक्षिली, तव ते निखळ ओतली भूते त्रिगुणाची.
भूते विकारवंत चत्वार, आकाश पाहता निर्विकार, आकाशभूत हा विचार उपाधी करिता. पिंडी व्यापक म्हणून जीव, ब्रह्मांडी व्यापक म्हणून शिव, तैसाच हाही अभिप्राव आकाशाचा. उपाधीमध्ये सापडले, सूक्ष्म पाहता भासले, इतुक्यासाठी आकाश झाले भूतरूप. आकाश अवकाश तो भकास, परब्रह्म ते निराभास, उपाधी नसता जे आकाश तेची ब्रह्म. जाणीव नेणीव मध्यमान, हेची गुणाचे प्रमाण, येथे निरोपिले त्रिगुण रूपे सहित. प्रकृती पावली विस्ताराते, पुढे एकाचे एकची होते, विकारवंतची तयाते नेमकैचा. काळे पांढरे मेळविता, पारवे होते तत्वता, काळे पिवळे मेळविता हिरवे होय. ऐसे रंग नानापरी, मेळविता पालटधरी, तैसे दृश्य हे विकारी विकारवंत. एका जीवने नाना रंग, उमटो लागती तरंग, पालटाचा लागवेग किती म्हणोनी पहावा. एका उदकाचे विकार, पाहता दिसती अपार, पाचा भूतांचे विस्तार 84 लक्षयोनी. नाना देहाचे बीजौदक, उदकापासून सकळ लोक, किडा मुंगी श्वापदादिक उदकेची होय. शुक्लित शोणित म्हणजे नीर, त्या नीराचे हे शरीर, नखे दंत अस्थिमात्र उदकाच्या होती. मुळ्यांचे बारीक पागोरे, तेणे पंथे उदक भरे, त्या उदकेची विस्तारे वृक्षमात्र. आम्रवृक्ष मोहरा आले, अवघे उदकाकरिता झाले, फळी फुली लगडले सावकाश. खोड पोडून आंबे पाहता, तेथे दिसेना सर्वथा, खांद्या फोडून फळे पाहता ओलिसाले. मुळापासून शेवटवरी, फळ नाही तदनंतरी, जळरूप फळ चतुरी विवेके जाणावे. तेची जळ सेंड्या चढे, तेव्हा वृक्ष मात्र लगडे, एकाचे एकची घडे येणे प्रकारे. पत्रे पुष्पे फळे भेद, किती करावा अनुवाद, सूक्ष्म दृष्टीने विशद होत आहे. भूतांचे विकार सांगो किती, क्षणक्षणा पालटती, एकाचे एकची होती नानावर्ण.
त्रिगुणभूतांची लटपट पाहो जाता हे खटपट बहुरूप बहुपालट किती म्हणून सांगावा. ये प्रकृतीचा निरास विवेके वारावा सावकाश मग परमात्मा परेश अनन्य भावे भजावा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गुणरूप निरूपण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.